सरकारचा खेळ मॅनेज, छगन भुजबळांचं ऐकून जर मराठ्यांची वाट लावायची असेल तर आमचा नाईलाज, परिणाम भोगावा लागेल, मनोज जरांगेंचा राज्य सरकारला इशारा. मी कशात नसणारे म्हणणारा छगन भुजबळ हे आता उघड पडलेले असून त्यांनीच लक्ष्मण हाके यांचे आंदोलन उभं केल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला आहे. राज्यात जर जातीय दंगली झाल्या तर त्याला फक्त छगन भुजबळ हेच जबाबदार असणार असा इशारा त्यांनी दिला आहे. वडीगोद्री येथे सुरू असणारं आंदोलन हे मॅनेज असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला आहे. आमच्या कुणबी नोंदी या मूळच्या असून आम्ही ओबीसींमध्येच आहोत असंही जरांगे यांनी म्हटलंय. सरकारने आणि ओबीसी नेत्यांनी जर मराठ्यांची वाटच लावायची ठरवली असेल तर आमचा नाईलाज आहे, होणारे परिणाम भोगायला तयार राहा असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे. सत्ताधारी आणि ओबीसी नेते हे मराठा आरक्षणाच्या विरोधात असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला आहे. ते म्हणाले, राज्य सरकार ठरवून मंत्री पाठवू लागले, जर का मराठ्यांवर अन्याय करत आहेत, सरकारच मराठ्यांवर अन्याय करत असेल आणि आम्ही आधीच ओबीसींमध्ये आहोत, आम्ही कुणाचं काढून घेत नाही आहोत, उलट आमच्या आरक्षणामध्ये ते आहेत, ओबीसींमध्ये आमच्या नोंदी सापडल्या आहेत, त्यामुळे कुणबी नोंदी सापडल्याने आम्ही ओबीसी आहोत. सरकारने अशा लाखो कुणबी नोंदी दाबून ठेवल्या आहेत.
तुम्हीच तपासल्या, रेकॉर्ड तपासायला तुम्ही, रेकॉर्डवर तुमच्या जवळच आहे, आमच्या गोडांमध्ये नाही म्हणून काय करा, रचित लिहित बसलो आम्ही त्याच्यावर. गोडांना तुमच्याच आहे, खोल्या तुमच्या जवळ, चाव्या तुमच्याजवळ, अधिकारी तुमचे, शिपाई तुमचे, कलेक्टर तुमचे, समिती तुमची, मंत्री तुम्हीच, आणि आमच्या डुप्लिकेट काय बोलता? एकही नोंद रद्द नाही झाली पाहिजे, एकही. हा, त्यांचा दबाव येऊन आमची नोंदी जर रद्द केल्या ना तर तुम्हाला महागात पडेल, सरळ सांगतो. आणि हैदराबादचं गॅजेट सुद्धा लावून घ्या, सरळ सांगा सरकारनं. शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला विनंती करत सांगतो, सरळ सांगा, त्यांच्या नोंदी सापडल्यात, आम्हाला आरक्षण द्यावंच लागणार आहे. हैदराबादचं गॅजेट हे आम्हाला लागू करावंच लागणार आहे, कारण मराठा ओबीसी दे. सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा लावावं लागणार आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे लावत लागणार. तुम्ही सरळ सांगा, उद्या सकाळी जातीवाद बंद होतो. खरं बोला आणि स्पष्ट बोला तुम्ही आता की नोंदी सापडल्याला आम्ही रद्द नाही करू शकत. एकाही नोंदीवर कारवाई नाही झाली पाहिजे, एका सुद्धा, कारण सगळ्या खऱ्या आहेत. आणि जर आमच्या एका नोंदीवर कारवाई झाली तर मंडल कमिशननं दिलेल्या चौदा टक्के आरक्षणावर सुद्धा कारवाई झालीच पाहिजे, आणि वरचं सुद्धा सोळा टक्के बोगस आरक्षण रद्द केलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.